मुक्ताईनगर येथे माजी मंत्री राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी सपत्नीक विधिवत पूजा करत मुक्ताईनगरच्या फार्म हाऊस येथे गणरायाची स्थापना केली आहे. महाराष्ट्रात शेतकरीसह नागरिक महागाईने त्रस्त असून अशा काळात सर्वांना दिलासा मिळावा अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो, असे साकडे गणरायाकडे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी घातले आहे. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता मुक्ताईनगर येथील फार्म हाऊस येथे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी सपत्नीक पूजा करत गणरायाची स्थापना केली आहे.
दरवर्षी गणेशोत्सव आपण साजरा करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभरामध्ये गणेश उत्सवाची आणि गणपती स्थापनेची उत्सुकतेने सारेजण वाट बघत असतात. आमच्या इथे गणपतीचं या ठिकाणी स्थापना झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी उत्साहामध्ये सारे सहपरिवार सहकुटुंबासह या ठिकाणी आम्ही स्थापना केलेली आहे. गणपती हा विघ्नहर्ता आहे, सर्वांचे विघ्न दूर करणार आहे आणि मी गणपती या निमित्तानं प्रार्थना करणार आहे की या देशावर, या महाराष्ट्रावर कृपा कर. आणि आज शेतकरी अडचणीमध्ये आहे, शेतमजूर अडचणीमध्ये आहे, बेरोजगार अडचणीमध्ये आहे. सर्व समाजातल्या क्षेत्रामधले सर्व नागरिक हे महागाईनं त्रस्त झालेले आहे. अशा कालखंडामध्ये त्यांना दिलासा मिळावा, त्यांचं संकट दूर व्हावे या दृष्टिकोनातून आम्हाला आशीर्वाद द्यावा.